चैत्याला काय हे पप्पूदा पुशी गाडी आल्या का आणि ते सल्लूदा पुशी गाडी आल्या का? मा घरी मा बाबा पुशी गाडी आहे पण मला चालूच देत नाही का. आपण दोघा मिळून एक गाडी घेऊ का आता. माई का तेच म्हणणं आहे का जगण्या, हे का सगळ्या गाड्या घेऊन हिंडले का आपण दोघं चाललो टंग टंग पैदल हिंडत. <laughs> अरे बापले गाली घेतो म्हणते बा जगण्या दादा चैत्या दादा. घेऊ दे मले दाव दाव कलाले भेटते मस्त मग याच्या गालीवर.
बरीच मैफिल जमवली रे बुवा पोट्ट्याय ना. हा? असं वाटा लागलं यात्राच आहे का काय इथं. बैल जोडी, ते ट्रॅक्टर, हे कुटी आणि हे पोट्टे. माहोल आहे बुवा, माहोल आहे. लय लवकर म्हातारा झालो रे बुवा. जवान पाहिजे होतो पण मी धन माहोल केला असता या पोट्ट्यासारखा म्याय पण.
हे जगण्याच्या इथं हे सल्लू भैया दिसला का बे? आलाच नाही का अजून? कुठं राहिला तर लेकाचा?
हा, नाही बा आम्हाला नाही दिसला. गेला असेल का पोरीच्या मागे शायऱ्या मारते नुसतं शायऱ्या.
हे जगण्या काय अगं बोलतो मी. अबे त्याला जर माहीत झालं तर शायऱ्या मारतो शायऱ्या असं पोऱ्याच्या मागे हिंडत राहते असं म्हणलं बसा ना झोडपत तुलेले का काय सिंगल हड्डीत आहे उगा त्या बावडी बिल्डरच्या मागे काय लागतं? त्याचा राग माहीत नाही कसा आहे तर.
अरे कोण सांगणार आहे ते इथं थोडी आहे ते म्हणून म्हणलं मी अ ना.
मी सांगतो रे बुवा, मी असं असं म्हणलं म्हणून सांगतो मी त्याले.
ए बापू आबाजी तू काही बाई आहे का रे? पोटात गोष्टी राहत नाही का तुझ्या? कुटनपणा करावा लागला बाईसारखा. मी सांगतो म्हणते मी तू सांगत बाबू टकलच फोडतो तू याला.
काय माया टकलं फोडतो म्हणलं तू? थांब थांब, तुला एका काडीचा झोडपाच मारतो. थांब रे तू तिथं.
घे चाल मार घे, तुझ्या समोर उभं राहिलो मार. तो हात दम असेल तर हातच लावून पाहिजे फक्त बापू बाबाजी, नाही तुया मग तू काडी मोडून टाकले का मग बसले का असा पाय घासत चालत येतो मग घराकडे मग दिमाग खराब करायला लागला का.
हे जगण्या इकडे मागे बरं तू. अबे म्हातारा बुडकं व्हायते त्याच्या मागे काय लागतं तू इकडे.
नाही नाही, काय करतो पाहतोच मी आता. तू काय करतो फोडतो म्हणतो माया टकलं, तू फोडच तू फक्त. तू हात लाव माया टकल्याले फक्त, तुला सांगतो लेका डोंबड्या.
आता आता मेला तू, मेला मापाशी गोटा घे तू त्या टकलं फोडतो घेतो आला नाही तर घुंगराला सांगतो मी टकलं फोडून चहा पितलच्या मन म्हणतो याले.
ए जगण्या चुप राह, मोठा आहे ते त्याच्या मागे नको लागू. आणि तू रे होय बापू आबाजी तुला शोभते की नाही पण लहान लेकराच्या मागं लागा लागला लहान लेकरासोबत भांडण करतले का? होय काय तुझ्या काय काय समजतच नाही राजा तुझ्या आलं मला बापू आबाजी. फुक मारलं की पडशील नाही का तिकडे जाऊन उगाच पाहतो म्हणते काय करतो तो. चुपचाप राह. ये जगण्या इकडे बरं, राग शांत करतो इकडे.
दिमाग खराब करते बहीण, सारा मूड खराब केला या बुडग्यानं। बापा ए घुंगरू ते बुडगा आला त्या दिवस. ए पप्पू भैया ते रावल्या का आबाजी आला बुडगा टाकलं घेऊ लागाल्या फाईल वर आपण लय नाव इथं आज। काय लावल्या का बुधा आला का पण कुठं आला का? थांब थांब लपून गोता मारतो त्याच्या टकल्यात, त्याचा टकलत फलतो आता त्या पित्तलच्या तले।
हे घुंगरू हे इकडून आलेले का? हे हे ट्रॅक्टर कडून हे हे
हो ले आलेले का टकलं खलखल आलं इकडून। तिथे चाललं ते नातू नाही का ते लावल्या लावल्या नाही का त्यासोबत एकटं आले. कुठं गेला असेल कुठं गेलता ले बुदग?
इथंच राहते वाटते भामटे येले काम धंदेच नाही वाटते कोणते लगायचे.
अरे बापरे बापू भैया हे बघ काय म्हणते इथंच लाईट वाटते म्हणते भामते, याला काय काम धंदेच नाही वाटते म्हणते लेकायचे. बापरे आपल्याला भामते भामते म्हणा लागले बुदग.
काय रे धसकट इथंच आहे का रे बहीण? भांडण लावते काय भाऊ तुझं? ए टकल्या कधी काय बोललो बे मी? हा काय अगं बोल लागला?
अगो काय आताच बोलले तुम्ही भामते म्हणलं तुम्ही. हा तुम्ही शुद्धे बोलत जा, तुम्हाला त्या दिवशी समजावून सांगितलं होतं. लय अगो आहे तुम्ही. हा एवढा मताला बुदगा झाला तरी अक्कल नाही तुम्हाला बोलायची चव नाही काही. अहो ना तर तुम्ही आमची इज्जत करता तर आम्ही तुमची इज्जत करीन, तुम्ही आम्हाला काही काही बोलता तर आम्ही तुम्हाला काही काही बोलीन म्हणलं. हा वे तुला सांगतो ना घुंगरू, जे आपल्याला म्हणते ना ते तसे असते. आता ना आपल्याला भामट्या म्हणलं ना हेच भामटे आले का बुटगा.
ए चांगले बोला चांगले बोला.
ए बुडग्या काय अगं बोलतो मग चुपचाप चाललं जायचं होतं. आम्ही बोललो का तुला काही? भामटे गिमट्या करायला लागला तुला काय घरचा खायला येतो का रे? आम्ही अगं बोलतो आम्हाला.
अ आबाजी आबाले म्हणलं का तुम्ही भामट्या?
अरे नाही रे बा तुम्हाला नाही म्हणलो. हे हे स्कूटीवर बसून आहे ना धसकट लाईन ते गाडीवर नाही का ते म्हणलो होतो फक्त.
हा मग ठीक आहे मग. अरे बापरे आपल्याला म्हणलं म्हणजे पप्पू भैया झिंगलू दादा हाले हाले पकडा पकडा आले. ए पप्पू भैया पकड आले.
धरले काल धर.
अरे बापरे मारते का काय पळा इथून लवकर, काय खरं नाही वाटते बा मायाला.
पकड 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 आले.
अरे पळ रे बा.
हल्ला हल्ला आला कोण पैसे काय भुटग्या? <laughs> माय बी बुटग्याले माराले तिघ तिघ कमाल झाली यायची तर.
पोयाला लेखाचा वाचला रे पण डबल नाही वाचणार हे. काय रे बुवा हे पोट्ट्याचं जीवन आहे पण मजा आली का त्याची. चल बा अजून नारायण भाऊ बमलाचं बल झालंय. झिंगड्या घुंगरू उतरलं गाडीवर. चल जातो बैलगाडी जोडतो जातो वावरात.
पुष्प्या कुठे आलो रे आपण? पण मस्त वातावरण वाटायला लागलं रे का पण नाही का? मस्त गमतीला काय का निसर्ग रम्य वातावरण आहे एकदम। मग आहे की नाही बरोबर? पाय बरं किती मस्त मोकळं आहे का सगळे इथं, कोणीच नाही, काय कुत्रं येत नाही इथं, आपणच दोन कुत्र्या फक्त। काय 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 मिळत पुष्प्या? हा थांब थांब, मा तोंडातूनच निघाले का ते? ते काय कुत्रं नाही म्हणलं ना तर पण मा तोंडातून निघालं होता, तो विषय नाही आपला आला। पण मी काय म्हणतो, आपण आता इथंच आराम करू का, मस्त थंड वातावरण आहे ते, तिथं झोपडी आहे समोर. हा हो, माय तर इच्छा आहे इथंच राहिले या होईन। पण लेका पुष्प्या लेका दारूची बॉटल नाही आणली बे म्या, कसं काय विसरू शकतो राजा मी दारूची बॉटल आणायची? हेच लेका, आता नाही थांबू शकत मी जास्त वेळ इथं. जमतच नाही ना, तुला सांगतो ना. दारू असली ना तुला सांगतो ना, कोणत्याही मसनात राहिले तयार हो मी, मसन कुठे तयार आहे म्हणलं तर तयार हो मी राहिले. पण दारू नसली बाबू आपल्या जवळ, मग तर कुठंच टिकत नाही रे मी. दारू तर असली ना, व्यवस्था असली माही दारूची, मला ठाव कर मी एका जाग्यावर कुठेही पडून राहू शकतो म्हणलं. पण आता नाही जमत बाबू, आता नाही. आता चाल घराकडं, दारूचा टाइम झाला का प्याचा माया, हा का तशी थरथर थरथर थरकावी या लागली माया, चाल लवकर घरी. अबे बेवड्या थुतराच्या, तुझी दारू सुटली पाहिजे म्हणूनच तर इकडे आलो आपण. अबे तू राहून पाय फक्त बिना दारूचा एक दिवस, तू काय एक दिवस दारूचा राहिला समजून घे, आता तू दारू सुटलीच तू आली, पाहिले काय हर जायले का? एक दिवस पिऊन नाही पाहिले तर काय मरा लागला का तू? आणि मेलो गेलो तर मग? अबे तर पॉझिटिव्ह विचार ठेवत जाणं, मेलो गेलो तर मग म्हणतो का. चाल एक दिवस आज प्यायची नाही म्हणजे प्यायची नाही. हे बा तू जर खरा बाया मित्र असशील गोंद्या तर आज तो दारूले हातही नाही लावायचा, तुला सांगायला लागलो मी. पण लगा काही पण फन नाही. अबे म्या दारू सोडली तर अपेक्षा जास्त दारू पिऊन मी सोडू शकतो तर तू काऊन नाही लगा? अबे दारू चांगली नाही बोला गोंद्या, तुला सांगा लागलो. अरे लिव्हर खराब करते, लिव्हर खराब झालं तर एकदम मग शरीर पोट खराब झालं बस, मग माणूस तीर्थयात्रेला जाते वरतं डायरेक्ट. काय तीर्थयात्रेला काऊन जाते? मरत असते वाटते ना माणूस, मग तीर्थयात्रेला कसा काय जाणार बा ते? अरे म्हणजे बोलता नाही आलं म्हणजे डायरेक्ट स्वर्गात जाते बा, स्वर्गात मरते, स्वर्गात काय बे असे बेवडे माणसं नरकात जाते, नरकात. तुला सांगतो बाबू, नरकात गेल्यावर असं असं भंग करून आगीवर ठेवते म्हणते, आणि बाबू त्याच्यात आगी नाही पेटते, आणि इकडून कोडे मारते म्हणते ते यमलोकाचे ते असते ते सैनिक, भल्ला झोडते म्हणते धरून, इकडून शरीरातून रक्त खालून आगीवर आगही निघते खालून, हा भल्ला भाजून टाकते म्हणते बाबू. म्हणून सांगतो दारू सोड आणि चाल माझ्यासोबत फिराली इथं मस्त घुमू, एक दिवस तो दारू पिली नाही, उद्या पिऊ नको मग, परवा प्यायची नाही बस सुटली मग असं करता करता. बापरे खालून आग लावते असे कोडे मारते बापा, ते बी भंग करून. हे दारू खराब चीज आहे मग तर. बस चाल, आपल्याला नाही जात बा नरकात, आपल्याला स्वर्गात जात, मस्त अप्सराच्या ठिकाणी मस्त गादीवर झोपायचं आहे म्हणजे मस्त आरामशीर. तिथं दारू प्यायला भेटते पण आहे ना, मग मदिरा राहते ना मदिरा. चल मग इथं दारू पिला की वरतं तर मदिरा पिऊन स्वर्गात. तर आज दारूपासून बंद म्हणतो, आजपासून दारू बंद लगा पुष्प्या.
चाल मग, चाल माझ्यासोबत फिरायला चाल, ये मामा माग माग माग. चलो. अबे थांब ना बे, ओय पुष्प्या, अबे थांब तर बे, आता गेलं पुढं, थांब.
काय बाई पोरग अजूनही आता पत्ता नाही आता घरी कुठं जाऊन बसलं तर. <laughs> आईच्या मागून आलो, आईला पताच नाही. मजाच घेतो आता, काय बोलतो ऐकतोच मी आईच्या वाला बोलणं. इथे शिलीवर बसतो आणि मस्त पैकी गोष्टी ऐकतो आईच्या. नुसतं भंटला सारखं फिरत राहते, नुसतं भंटला सारखं. सकाळी उठून बसते त्या पोरापाशी जाऊन, काय गोष्टी करते तर. याला शाळेत टाकाच लागते, याला शाळेत टाकल्याशिवाय याला जमतच नाही. नाही भंटल होऊन जायचं माझ्या लेकरू. <laughs> आला का माय? माय आवाज आला मला हसायचा येता. आवाज यायला वाटते मला. चुप चुप चुप. ए बाबा आला का रे घुंगरू? आवाज चालला सारखा झालता बाई मैले. हा आला का नाही ते? का मला भात झाला तर कोणीच तर नाही, कुठंच नाही. ए बाबा घुंगरू अरे आला का रे? आवाज येत नाही, आला का नाही तर. माय हसाचा आवाज यायला लागला, खुदू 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 खुदू. लपलो वाटते बाई मला हे घुंगरू कुठं तरी माय आला, मजा घ्यायला लागला. बाबू घुंगरू आला तू आहे ना? कुठं आहे कुठं आहे लवकर सांग. सारी मजा खराब झाली, आईला माहित झालं वाटते मी आलो म्हणून. आता सांगूनच देतो मी इथं म्हणून. ओ आई, ए, इकडं इकडं बाय बोलतो. माय कुठं आहे बाई? वर तर दिसत नाही लागलं, कुठं आहे तर. काय मिळाला आले बा माय आई. ओ आई इथं शिलीवर हा म्हणलं मी, शिलीवर. हे इकडं बाय, माय मागं पाय तुया, <laughs> माय मागं पाय तुया म्हणतो. <laughs> काही बोलतो मी बी. ओ आई इथं तुया मागं म्हणलं मी. असं आता इथं बसून आहे तू शिडीवर. हा कधी आला बाबू तू? सांगतही नाही. हा मजा घ्यायला लागला का आईची तू? अरे पडशील ना रे बाबू, काहून आगाऊपणा करतो तू? हा? हातपाय मोडून बसशील ना घरात. अहो एवढीशी आईच्याहून उली मारली तर हातपाय मोडा लागले का लगे? बरं बाबा कुठं गेले सांग. अरे बाबू ते बाबा आत्ताच गेले, वावरात चालले ते बाबा. शेतीवरची वाट पाय मा घुंगरुले नेतो म्हणे सोबत, तू आलाच नाही. आणि इकडे येऊन माई मजा करायला लागला, लपू लपू मग हसा लागला खिदी खिदी. माझ्या लक्षात आला आला म्हणून हे धसकट. <laughs> तुला माहितच नाही मी मग त्या मागूनच आलो मी. म्हणलं आईच्या गोष्टी नाही का काय म्हणते तर. पण बाबा गेले म्हणलं वावरात नाही, माई वाट तर पाहायला लागत होती जेवाची म्हणे. मी चालू वावरात मग आता. अरे जेवण तर कर, नंतर जाय. बस स्टॉप पर्यंत गेले ते बाबा, तिथं उभे असून गोष्टी थापत कोणासोबत. पाहतो म्हणे अर्धा घंटा घुंगरू आला तर आला, पाठवून देतो म्हणे. पण जेवण तर करून जाय बाबू. नाही माझी टाइम नाही, मी चाललो बा. मी तिथं खातो हॉटेलात दोन आलू बंदे घेतो आणि मस्त खातो. चाललो आई मी.
ए आरामशीर आरामशीर पडशील ना, चालला पळत धुंदाडासारखं. आरामशीर काय आणि आलू बोंडे घेतो पण दोन तिथून नाही जाशील उपाशी. काय बाय लेकरू. हा घेतो, टाटा बाय बाय.
येले काय झालं लेकरले रंग्याले एवढं उदासल्यासारखा चेहरा बनून उभा आहे तिथं?
आ लई पोट दुखा लागलं बा, लई दुखा लागलं. काय करावं काही समजा नाही लागलं बा. काय खाण्यात आलं तर बा वारंवार झोमून या लागलं पोट. आता आता नाही होत माझ्याकडून काही. ए मग मी चाललो राजा घरी. हा घरी चालला म्हणलं. काय झालं रे रंग्या, सांगता सही. लई पोट झोमून या लागलेलं काय मग आता माझ्याकडून. काय जुलाबाच्या गोळ्या खाल्ल्या काय खाल्ल्या काही असं दुखा लागलं बाबा. वारंवार 10 लागा लागलं, 4-5 लागलं. मी आता आता घरी जातो बाबा. मी आता आराम गोळी खाऊन आराम करतो मी. काही खरं नाही मिळालं का मग या. हा म्हणजे पोटात गडबड झाली आहे ना. खाणं चटणी, खाणं चटणी पाहिजे होती त्याला चटणी. हा काय काय चटणी अजून लेकाचं हागोळ. तू सुद्धा बोलत आहे बरं का मग या दिमाग खराब करतो का माझी पोट जमा लागलं तर रागो बोलते.
ए काय झालं रे रंग्या, काय झालं तुले?
काय झालं रे बाबू? ए रंग्या तसा कोण करायला लागला तू?
कांता काकू नारायण भाऊ लई पोट झोमून या लागलं माझ्या आहे अशी मुड्डा मारून या लागलो, भयानक दुखा लागलं. आणि 4-5 डाव जाऊन आलो मी आत्ताच्या आत्ता. मी जातो घराकडे आता, गोळी खाऊन आराम करतो बा. आता काही माझ्याकडून होत नाही काम. लय भारी चाललं मला.
अरे पण काय झालं ते तर सांग.
तू काय बैरा झाला का रे बाबू नारायण? आता सांगितलं ना ते तर पोट झमून या लागलं मुड्डा मारून, त्याला हे लागली.
हे लागली म्हणजे काय लागली?
कसं आहे रे बाबू ते पोट झमून येत आहे, मुड्डा मारून येत आहे, तिची हगवण लागली त्याले, एवढं समजत नाही.
हे तुले दे ए मग एक काम कर रंग्या, मला माहित नाही तुले हे लागली म्हणून. एक काम कर, लवकर घराकडे पोय हा, नाही तर धुरे भरवशील मायाले सारे काय. जाय घरी जाय, मस्त गोळी खाव झोपून जाय, इथं नको भरू माया वावर. होय लवकर घराकडं.
माय बहीण माया पोटाची नाही वावराची पडली. ठीक आहे चाललो चाललो बा मी वा घरी चाललो. गाडी नेऊन सोडता घराकडं?
काय ले माय गाडी भरवाले का? होय पैदल मुकाट्या ना.
अरे वा कोणी कामी नाही पडत अशा वेळेस. चाललो बा मी. चाललो कांता काकू.
हा जाय बाबू आरामशीर जाय.
आरामशीर जाते का जाते, चांगला पैस सुटते धुंदाड्यासारखा. <laughs> आकड.
<laughs>